म्हणा, रंगांचे वर्गीकरण. हा, मग यात आता कोणता कोणता रंग आहे? लाल, पिवळा, हा, हिरवा, हा, निळा. हा, मग आता मी प्रत्येकाला एक एक रंग देणार आहे, चॉईसनुसार रंग देणार आहे. आता विहानला आपण लाल कलर देणार आहे. मग विहाननी काय करायचं? फक्त लाल रंग इथं काढायचा वेगळा काउंटिंग करून. हम्म एवढे लाल रंग काढायचे सगळे. हा, आता विहाननी समजा लाल रंग काढले तर मग मी अंजूला निळा रंग देणार आहे. कोणता? निळा. मग अंजूनी फक्त निळेच रंग काढायचे, असे वर्गीकरण करायचे. काय करायचे? वर्गीकरण करायचे. हा, आता सपोज आपण मनूला सांगणार आहे, तर मनूने कोणता? येलो कलर, पिवळा कलर. कोणता? पिवळा कलर काढायचा असा वेगवेगळा बाजूला. मग ज्याला जी सूचना दिली जाईल, जी ऑर्डर दिली जाईल, त्यानुसार आपण रंगांचं काय करायचंय? वर्गीकरण करायचंय. काय करायचंय मनू?
वर्गीकरण.
काय करायचंय श्रेया?
वर्गीकरण.
हा, काय करायचंय देवांशी? वर्गीकरण करायचंय. काय करायचंय? तू रेड कलरचा घातलाय ना टॉप, हा, मग तुला पण आपण रेड कलर देऊ. हा, विहानने आता काय केलंय? येल्लो कलरचा घातलाय. कोणता? येल्लो कलरचा शर्ट घातलाय. मग विहानला आपण काय देऊ? येल्लो कलरचा. हा, हिने निळ्या कलरचा टॉप घातलाय, मग हिला पण आपण काय देऊ? निळ्या कलरचा. कार्तिकीला तू कोणता द्यायचा? निळ्या कलरचा. It's okay.